हॅलो नमस्कार, मी माझ्या गोड ताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून आपल्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत vastu tips मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्या तुम्हाला जरूर फॉलो करायच्या आहे. मीही फॉलो करते आणि तुम्हालाही करायचे आहे, माझ्या परिवारालाही करायचे आहे, त्यासाठी मी तुम्हाला ते सांगत आहे. तर कोणत्या vastu tips आहे त्या तुम्हाला मी आता सांगायला सुरुवात करते. परंतु त्याआधी असे व्हिडिओ तुम्हाला बघायला ऐकायला आवडत असतील तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आपल्याला भाग्यवृद्धी किंवा आपली प्रगती कोणाला नको असते आयुष्यामध्ये, आपण खरी धडपड तर त्यासाठीच करत असतो ना. भाग्यवृद्धीसाठी आपल्याला आपल्या घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेच्या भिंतीवरती जे म्युझिक देणारं घड्याळ असतं ते आपल्याला लावायचं आहे आणि हे घड्याळ जरूर लावा. तसेच आपल्याला सवय असते की बाई ही घड्याळ छान आहे, कशी फेकून देऊ, पण ती ती जर बंद पडलेली असेल तर ती काय कामाची आहे. बंद पड पडलेली घड्याळ किंवा खराब झालेली घड्याळ आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची नाही, कारण बंद घड्याळ हे आपली कुठेतरी प्रगती थांबवत असतं, आपल्या कामामध्ये अडथळे निर्माण होत असतात. जर एखाद्या वेळेस तुमच्या घड्याळाचा सेल जर गेला किंवा ते बंद जर पडलं तर ते ताबडतोब आपल्याला एकतर दुरुस्त करून घ्यायचं किंवा ते जर दुरुस्त होत नसेल तर ते भंगारमध्ये घालून आपल्याला एक साधं का होईना, नाही मिळालं, ज्यांना नाही शक्य झालं म्युझिकवालं तर साधं का होईना पण छानसं घड्याळ आपल्याला जरूर खरेदी करायचं आहे. आता तिसरी वास्तू टीप अशी आहे, आर्थिक लाभ कोणाला नको आहे, आपल्या आयुष्यामध्ये कोणाला प्रगती नको आहे. आपण खरी धडपड जी करतो, चार पैसे आपल्याला मिळावे किंवा शिल्लक राहावे यासाठीच आपण करत असतो आणि आलेला पैसा टिकून राहावा ही प्रत्येकाची इच्छा असते. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जी आपली तिजोरी आहे, जे आपलं कपाट आहे, आपली अलमारी आहे, ती आपल्याला दक्षिण भिंतीला ठेवायची. आणि दक्षिण भिंतीला कशी ठेवायची म्हणजे बरोबर आपण जेव्हा आपली अलमारी उघडू तेव्हा आपले उघडलेले तोंड उत्तर दिशेला होईल, त्यामुळे आपल्याला जे आपलं कपाट आहे ते दक्षिण भिंतीला चिपकून लावायचं आणि म्हणजे आपण उघडू तेव्हा आपलं कपाटाचं तोंड हे उत्तर दिशेला उघडलेलं असावं अशा प्रकारा प्रकारे आपल्याला ठेवायचं आहे. तर दिशा ही कुबेराची दिशा आहे, म्हणून आपल्याला आपली तिजोरी उत्तर दिशेत जर असले तर खरोखर हा माझा स्वतःचा अनुभव आहे की आपल्याला कधीच पैशाची चणचण भासत नाही आणि त्या पैशामध्ये आपल्याला एक म्हणजे जोड लागतच जाते, पैशाला पैसा टिकून राहतो. आणि एक सांगेन यामध्ये छोटी छोटी एक टिप्स आहे किंवा उपाय म्हणून समजा तुम्ही, तुम्हाला आपल्या जी तिजोरी आहे त्या गल्ल्यामध्ये तुम्हाला तुम्हाला जसं शक्य होत असेल तसं हजाराचं किंवा दोन हजाराचं एक बंडल आपण आपल्या मनाशी असं समजायचं की ते खर्च करायचं नाही. आपण असं म्हणायचं की ते नाही आहे, परंतु ते आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये जरूर ठेवायचं आहे, त्याला बिलकुल खर्च करायचं नाही. पैसा हा पैशानेच खेचला जातो हे शाश्वत सत्य आहे. आणि शुक्रवारी पौर्णिमा अमावस्या जेव्हा असते तेव्हा आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये एकदा तरी आपल्याला धूप फिरून घ्यायचा आहे. आता चौथी टिप्स अशी आहे, आता आपल्याला तिजोरीच्या दरवाजावर एक कमळात बसलेली देवी महालक्ष्मीचा फोटो आणि त्यावर दोन्हीकडनं हत्तीचा अभिषेक करताना म्हणजे दोन्हीकडनंही हत्ती असलेला फोटो माता लक्ष्मीचा आपल्याला आपल्या कपाटाच्या वरच्या म्हणजे जे दरवाजे असते त्या दरवाजावर आपल्याला लावायचा आहे. याने हा फोटो खरोखर जरूर लावा तुम्ही, माता लक्ष्मी खरोखर प्रसन्न राहते. घरामध्ये कोळ्यांचे जाळे, घाण कचरा होऊ देऊ नये, यामुळे राहू ग्रहाचे अशुभ फळ आपल्याला प्राप्त होत असतात. घराच्या दक्षिण किंवा पश्चिमेला खड्डा किंवा उतार असू नये किंवा उतार करू करू नये, यामुळे आपल्याला वास्तूमध्ये सर्व प्रकारचे दोष यायला हळूहळू सुरुवात होते. ज्या घरात संध्याकाळी हे नियम पाळले पाळले जातात तिथे माता लक्ष्मी खरोखर प्रसन्न राहते. संध्याकाळी देवापुढे आपल्याला रोज नित्यनेमाने दिवा लावायचाच आहे आणि संध्याकाळच्या वेळी अशब्द बोलायचे नाही, कारण आपण जेव्हा संध्याकाळच्या वेळीच नाही तर दिवसभरातही आपल्याला क- कधीही असं अमाप शमाप शब्द बोलायचे नाहीत, म्हणजे वेडेवाकडे वाईट असे शब्द आपल्याला कधीच घरामध्ये बोलायचे नाही. याने काय होतं तर मा आपल्या घरामध्ये आपण म्हणतो ना की असं झालं की तसं बोलतो आपण मुलांना किंवा एखाद्यांना, तर वाईट शब्द कधीही चुकून आपल्या तोंडातून आपल्याला काढायचे नाही, कारण वास्तू ही नेहमी आपल्या घरामध्ये तथास्तु म्हणत असते. तर शक्यतो चांगलं बोलण्याचा प्रयत्न करा, वाईट वे वेडवाकडं असं बोलू नका. आजच्या vastu tips तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करत जा. व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत पोहोचवत जा, त्यांना व्हॉट्सअपद्वारे शेअर करत जा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, कमेंट करा, म्हणजे मला समजेल की खरोखर तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे. आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाता जाता लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करून जा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.